सिन्नर तालुक्यातील मुसळगाव औद्योगिक वसाहतीत केमिकल असलेल्या आदिमा ऑर्गॅनिक या केमिकल कंपनीत भीषण आग लागली. शुक्रवारी दुपारच्या सुमारास ही आग लागली. शुक्रवारी दुपारी सव्वाचार वाजेच्या दरम्यान आकाशात आगीचे लोळ सर्वत्र दिसत असल्यानं नागरिकांमध्ये एकच घबराट पसरली. ही माहिती कळताच सिन्नर तालुका औद्योगिक वसाहतीचे सर्व कर्मचारी तसंच सिन्नर नगरपालिकेचे अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आग कशाने लागली याचे कारण मात्र स्पष्ट झाले नाही. ही आग अतिशय भीषण असल्यानं आगीचे लोळ दूरपर्यंत दिसत होते. मिळालेल्या माहितीनुसार कंपनीत पन्नास ते साठ कामगार काम करीत असून सर्व कामगार सुखरूप आहेत. या आगीमध्ये दोन ते तीन कामगार जखमी झाल्याचं वृत्त आहे. आग विझवण्यासाठी नाशिक, नाशिक रोड तसंच संगमनेर येथून अग्निशमन दलाचे बंब पाचारण करण्यात आले होते. किशोर बस्तेसह चंद्रशेखर असोलकर, Disha News, Nashik.